हॅलो, नमस्कार. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हा आजचा आपला व्हिडिओ शनिवार आणि रविवार दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी इथे मी माझ्या घरातील देवपूजा जी आहे ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, कारण देवाचं दर्शन घेतलं की मग पुढील कामांसाठी आपल्याला उत्साह निर्माण होतो. त्यानंतर बघा, आज माझ्या बहिणीच्या मुलीचा बड्डे होता, तर त्या बड्डेचं सेलिब्रेशन मी तुमच्यासोबत इकडे माझ्या फॅमिली बरोबर केलेलं आहे, तर ते शेअर करत आहे. तर बड्डेसाठी काही पाहुणे मंडळी आलेले होते, त्यांच्यासोबत देखील बड्डे सेलिब्रेशन झालं. त्यानंतर आमचे फॅमिली मेंबर्स होते इथे. आणि बघा, वाढदिवस म्हटलं की छोट्या मुलांसाठी एक पर्वणीचा दिवस असतो तो. वर्षातून एकदा येणारा हा वाढदिवस त्यांना एवढा हवा हवासा वाटतो, कारण बघा ती छोटी मुलं त्यांना ते मिळणारे गिफ्ट्स, चॉकलेट्स किंवा ते सरप्राईज वगैरे ह्याच्यामध्ये खूप आनंद मिळतो. तर अशा पद्धतीने शनिवारी आम्ही साईशाचा बड्डे सेलिब्रेट केला आणि माझी मम्मी देखील बड्डेसाठी आली होती. तर इथे मी तुमच्यासोबत एक छोटीशी क्लिप शेअर करते माझ्या श्रीची आणि मम्मीची. मम्मी ज्या वेळेस माझ्या घरी येते त्यावेळेस असं श्रीला मम्मीकडून मॉलिश करून घ्यायला खूप आवडतं, कारण तो लहान होता तेव्हापासून मम्मीनी त्याला अंघोळ घातलेली होती मॉलिश करून वगैरे, तर ती त्याला सवय झालेली आहे. आई आजी आली की तिच्याकडून असं तेल लावून घ्यायचं, छान असं मॉलिश करून घ्यायचं. तर त्यानंतर बघा, रविवारी सकाळचा हा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघा ताईंनो, आजीच्या मांडीवर झोपताना नातवाला जग विसरायला होतं. त्या उबदार कुशीत संपूर्ण आयुष्य सामावलेलं असतं. नातू म्हटलं की आजीच्या काळजाचा तो तुकडा असतो. नातवाला काय हवं काय नको, त्याला किती जीव लावू, त्याचे किती लाड करू, असं त्या आजीला होऊन जातं बघा. तर माझा श्री देखील आजीसोबत असाच खूप प्रेमाने आणि खूप जीव लावून वागत असतो. आई आजी म्हटलं की त्याचा आनंद गगनात मावत नाही आणि तो देखील तिला तेवढाच जीव लावतो. तर बघा, ही आजी नातवांचं आता इथे छान असं गप्पा गोष्टी करत पावडर लावणं, मेकअप करणं चाललं होतं. त्यानंतर मी माझ्या कामाला सुरुवात केली, त्यांचं थोडंसं मज्जा मस्ती केलेले शूट घेतलं आणि त्यानंतर मी आजचं जेवण बनवायला तयारीला लागले. तर बघा, आजचा दिवस संडेचा आणि संडेच्या दिवशी आम्ही नॉनव्हेज खात नाही. माझ्या स्त्रीच्या पप्पांचा उपवास असतो आणि बघा त्याच्यामध्ये आता मम्मी आली होती, मग काहीतरी स्पेशल मेनू तर झालाच पाहिजे ना. नॉनव्हेज तर करता येणार नाही, त्यामुळे व्हेजमध्येच असं काहीतरी चटपटीत म्हणून मी तिच्यासाठी आज खास कटवड्याचा बेत केला होता. तर मी बटाटे शिजवून घेतले आणि स्मॅशरने इथे बारीक करत होते. सोबतच इकडे ओव्हनमध्ये शेंगदाणे देखील भाजायला ठेवलेले होते, कारण श्रीच्या पप्पांचा उपवास, मला खिचडी देखील परतायची होती. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की शेंगदाण्याचं कूट संपलं आहे. मग बटाटे स्मॅश करत करत मी ओव्हनमध्ये शेंगदाण्याचं कूट भाजून घेतलं. तर बघा ताईंनो, ओव्हनमध्ये शेंगदाणे भाजलेले अतिशय चविष्ट आणि क्रिस्पी लागतात. त्याच्यानंतर मी शेंगदाणे थंड करायला ठेवले आणि इथे बटाटे वडे करण्यासाठी भाजीला फोडणी करत आहे. तर गरम तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचं हिरवं वाटण देखील टाकलं. ते छान असं भाजून घेतलं. थोडीशी हळद, मीठ चवीनुसार टाकलं आणि ही जी बटाटा वडा करण्यासाठी भाजी आहे तर ती सगळ्यात पहिली मी इथे तयार करून घेत आहे. बघा, ही भाजी छान अशी व्यवस्थित परतली तर बटाटे वडे जे आहे ते खूप टेस्टी लागतात. आणि बटाटा वडा तर भाजीवरच डिपेंड असतो. भाजी जे जेवढी चविष्ट टेस्टी तेवढा वडा देखील चविष्ट होतो. तर त्याच्यानंतर मी भाजी तयार करून थंड करायला ठेवली आणि इकडे कट बनवण्यासाठी जी आपण आमटी बनवणार आहे त्यासाठी मसाला भाजते. तर त्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळे मसाले आहेत ते व्यवस्थित मी अगोदर भाजून घेते. म्हणजे बाकी जरी कोथिंबीर वगैरे भाजायला नाही टाकली तरी कांदा आणि टोमॅटो आणि लसूण हे जे सगळं आहे ते तेल टाकून छान असं भाजून घेतलं. त्यानंतर बघा, मम्मीसोबत गप्पा मारत मारत मी असे बटाटे वड्यासाठी गोल गोल गोळे तयार करत आहे. मम्मी मला बोलत होती मी पण करू लागते. म्हटलं अगं बस तू, तुझ्या घरी तर तूच बनवतेस ना सगळं, कारण अजून भावाचं लग्न झालेलं नाही, त्यामुळे आई आणि भाऊ दोघेच असतात, त्यामुळे सगळं घरातलं काम हे तिलाच करावं लागतं ना. मग माझ्याकडे आलं तर तेवढाच थोडासा आराम असं मला वाटतं. त्यामुळे मी तिला म्हटलं तू अशी छान बस गप्पा मारत माझ्याबरोबर, मी करते काम. आणि आता ही जी मी मसाला मगाशी भाजलेला होता तर जानूला म्हटलं तो मसाला दे इथे आणून, पंख्याखाली थंड होईल तोपर्यंत मी आईशी बोलत बोलत गप्पा मारत हे गोळे बनवत होती. तोपर्यंत जानूच्या इथं चालू होतं टेस्ट घ्यायचं, भाजी कशी झाले, भाजलेले शेंगदाणे खा, असं मुलांचं असतं बघा. त्यांना जास्तीत जास्त कच्च्या वस्तू अशा खायला जास्त आवडतात. त्यामुळे मग ती अशी वडी जरी केली अळूची म्हणा कोथिंबीरची, तर तिला तळलेली वडी खाण्यापेक्षा कच्चीच वडी छान लागते खायला आणि आवडते. आता बघा, मम्मीसोबत बोलत बोलत मी इथे सगळे बटाटे वड्यासाठी गोळे तयार करून घेतले आणि मग आता मी नंतर वडे तयार करून घेणार आहे. तोपर्यंत त्याच्या अगोदर कटाची आमटी फोडणीला देते. छान असं तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर जे मी मगाशी वाटण केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकलं, व्यवस्थित भाजून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि सगळे बेसिक पावडर मसाले टाकले. घाटावरचं काळं तिखट, लाल मिरची पावडर, हे सगळे मसाले टाकून व्यवस्थित कच्चापणा जाईपर्यंत व्यवस्थित असं परतवून घेतला मसाला. आणि एक लक्षात ठेवा, कट आमटीला छान येण्यासाठी नेहमी पाणी उकळून टाकायचं. तर मी इथे पाणी गरम करूनच त्याच्यामध्ये टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडीशी कसुरी मेथी क्रश करून त्याच्यामध्ये टाकली. तर ही कटाची आमटी तयार झाली. आता ती मी उकळण्यासाठी गॅसवरती ठेवून दिली आहे. तोपर्यंत बटाटे वडे तयार करण्यासाठी इकडे मी पीठ तयार करत आहे कोटिंगला. तर त्याच्यासाठी बघा मी जे चण्याच्या डाळीचं पीठ असतं ते घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलं, कारण मग वडा जो आहे तो छान असा क्रिस्पी होतो. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली आणि ते सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकत ते मिश्रण तयार करून घेतलं. बघा ताईंनो, एकदम पाणी टाकू नका, जर पातळ झालं तर बटाट्या वड्यावरती कोटिंग व्यवस्थित राहत नाही. बघा ताईंनो, आईविषयी थोडंसं मला तुमच्यासोबत बोलावंसं वाटतं. आई ही एक फक्त माता नाही, ती आपल्या जीवनातील सर्वात मोठे प्रेरणास्रोत आहे. तिचा संघर्ष, तिचं प्रेम आपल्या जीवनाला उंच अशी भरारी देतं. बघा, प्रत्येक अडचणीत, प्रत्येक संकटात आई आपल्या पाठीशी उभी असते, आपल्याला विश्वास देत असते, तू पुढे चाल, सगळं काही ठीक होईल. लहानपणी आपल्याला चालायला शिकवते, बोलायला शिकवते, जगाशी सामना करायला शिकवते. मोठं होताना तिचा संघर्ष आपल्याला कधी हार मानण्यास शिकवत नाही. बघा, आई नेहमी आपल्याला धैर्य देत असते. तिची ती चिकाटी, तिचा तो अभिमान आपल्याला नेहमी निर्बल बनवत असतो. त्यामुळे आई ही जगातील अशी एकमेव व्यक्ती आहे, ती आपल्या मुलीला तिच्या पायावरती खंबीर उभं राहायला सगळ्यात मोठी मदत करत असते. तिच्या प्रत्येक सुखात दुःखात ती पहिली उभी असते तिच्या पाठीशी. आणि बघा, सुखात जरी पाठीशी असली तरी दुःखात मात्र पुढे ती नेहमी उभी असते.
आता इकडे मी बटाटे वडे तयार करत आहे. त्याच्यासाठी तेल जे आहे ते कडक करून घ्यायचं. तेल जर आपलं चांगलं गरम नाही झालं तर जे वडे आहेत त्याच्यामध्ये तेल राहतं आणि ते तळत नाहीत व्यवस्थित आणि कच्चे पण राहतात. त्याच्यासाठी तेल पहिल्यांदा छान उकळवून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच मग त्याच्यामध्ये वडे सोडायचे. वडे क्रिस्पी पण होतात आणि व्यवस्थित भाजले जातात. पण नंतर गॅस जो आहे तो मंद आचेवरती हे ठेवायचा आणि हे वडे आहेत ते तळून घ्यायचे. तर बघा, एका वेळेस जास्त वडे देखील सोडायचे नाहीत, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि वडे व्यवस्थित भाजले जात नाही. तर एका वेळेस आपण तीन ते चारच वडे सोडायचे, कारण आपली कढई तेवढी छोटी असते, तेलाची क्वांटिटी कमी असते. त्यामुळे जशी तेलाची क्वांटिटी असेल त्याचप्रमाणे वडे सोडायचे आणि क्रिस्पी असे होईपर्यंत तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी ठेवली तर वडे वरतून करपतात आणि आतून तसेच पीठ कच्चं राहतं. त्यामुळे मी मगाशी सांगितलं तुम्हाला ते मंद आचेवरती तळून घ्यायचे. बघा आता इथे वडे छान असे तळून झालेले आहेत. अशा प्रकारे सगळे वडे तयार करून घेतले आणि त्यानंतर थोडंसं वड्यांचं जे पीठ आहे ते राहिलं होतं, मग त्याच्यातच कांदा चिरून टाकला आणि थोडीशी कांदा भजी देखील मी तळून घेतली, कारण आता ते पीठ कशाला वेस्टेज घालवा, कांदा भजी देखील छान लागतात ना खायला. मग त्याच्यामध्ये कांदा टाकून छान अशी कांदा भजी तयार केली, ती देखील तेवढीच टेस्टी आणि क्रिस्पी झाली होती. भजी असो किंवा वडे असो किंवा मग एखादी आळूची कोथिंबीरची वडी असो, काहीही तळताना आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज आला तर तो पदार्थ कधीच फसत नाही. तर त्यासाठी तेल व्यवस्थित गरम करायचं. ते जे तळणीचा पदार्थ त्याच्यामध्ये टाकला की गॅसची फ्लेम आहे मीडियम ठेवायची. तर अशा प्रकारे या छोट्या छोट्या टिप्स जर आपल्या लक्षात आल्या तर आपला पदार्थ कधीच फसत नाही. आता वडे भजी तयार करून झाली, ती मी साईडला ठेवली. गॅस जरा थोडासा साफ करून घेतला, कारण आता इकडे श्रीच्या पप्पांचा उपवास असल्यामुळे त्यांच्यासाठी खिचडी तयार करत होती. तर तेलामध्ये मिरची, उकडलेला बटाटा टाकला आणि साबुदाणा कूट, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि खिचडी छानशी परतवून घेतली. त्याच्यानंतर बघा आता इथे आमचं सगळं जेवण तयार आहे. कटवडा, खिचडी उपवासासाठी बनवलेली. आता हे सगळं जेवण असं आम्ही खाली घेतलं आणि ती मुलांची मजा मस्ती चालली आहे त्यांची.
पप्पा, आता पाणी नाही भेटणार याला. एक ग्लास.
तर हे राहिलेलं ना पीठ, त्याच्यासाठी मग भजी पण केली.
तुझं क्लास बुडलं, एक्झाम राहिली. हा,
एक्झाम पण नाही.
एक्झाम कॅन्सल झाली ना.
एक्झाम.
बघला.
बघा ताईंनो, असं आपल्या घरी माहेरचं कोण आलं तर किती आनंद वाटतो ना. तसं तर माझ्या माहेरी भाऊ आणि आईच असते, भावाचं अजून लग्न नाही, तर त्याच्यामुळे ही दोघं जेव्हा पण येतात तेव्हा मला खूप छान वाटतं. आमच्या सगळ्या फॅमिलीलाच खूप मस्त असं फील होतं. सगळे मिळून आम्ही असं छानसे वेगवेगळे पदार्थ खायला बनवतो, फिरायला जातो. पण आज या बड्डे सेलिब्रेशनमुळे आम्ही कुठे फिरलो नाही.
प्रेस
ते बाहेर करायचं.
हे हे बाहेर काढायचं.
तो स्प्रे असतो ना दाबायचा.
व्हिडिओ सुरू आहे मम्मी.
किती? हां, कितीला मिळाला?
तीनशे रुपयाला.
शंभर रुपयाला आणला होता ना मागं तुम्ही?
एक कॅरेट होता रे.
ते फक्त तो
अगं ते स्प्रे आणि यांनी पाईप पण
पागल, संडे आहे ना.
वायर पण खराब झाली.
घेतला ना.
संध्याकाळी पप्पांनी
आपलं वा पाईप पण खराब झाली माहिती आहे ना, तिथं डायरेक्ट झाली,
मॅथ्स मॅथ्स
कुठली
तुटली वायर तेच बोललो.
मॅथ्स
कुठली?
<laughs> मी मम्मीला म्हणले शंभर रुपयाला येतो गप्प, तुला उल्लू बनवतो.
पाईप वेगळी, ते शंभर रुपयाला येते ना पुढचं.
स्प्रे शंभरला हे येतं ग, पण तो पाईप आला दोनशेला ना. पाईप पण खराब होतो ना त्याच्यामुळं.
मला तरी दे, पण थोडी दे.
ठीक आहे, थोडीच तुला दिली.
मला एकच एकच वडा दे.
तुला तुला एकच दिली.
तिकडे सारखी जरा जागा आहे ना ती.
असं
नाही नाही, हिला ऋतूला म्हणलं. मी मांडी मांडी
श्रीला आता पाणी नाही मिळणार पूर्ण जेवण संपेपर्यंत.
का ग?
त्याने एक ग्लास संपवला बघ.
मिरची नाही केली.
मिरची नाही केली, त्याच्यावर थोडी मिरची असते.
हे बघ, हे बघ, हे बघ. नाही बाबा.
असं
मग एवढा तो तांब्या कशाला?
नाही रे बाळा, पाणी पाहिजे तुमचं.
हम्म.
कोण दे जानू मामाला.
काल गुलाबजामुन संपला.
I S favourite dish.
तुझ्या वेळेस तुला नाही मिळणार.
Yes yes.
काय
एकच खायला रे.
काय काय
काय?
गुलाबजाम
गुलाबजाम केलेच नाही किती दिवस झाले.
केले नाहीत बोलली मम्मी, केले नाही.
केले बोलली नाही, केले नाहीत बोलली.
तर अशी आमची मजा मस्ती करत जेवणाची ही जी अंगत पंगत आहे ती चालली होती. श्रीच्या पप्पांचा उपवास असल्यामुळे ते फराळासाठी खिचडी खात होते आणि आम्ही हा कटवडा हा कटवडा जो आहे तो माझ्या मम्मीला फार आवडतो आणि आज संडे असल्यामुळे नॉनव्हेज करता आलं नाही. काल बड्डे सेलिब्रेशन झालं त्यावेळेस नॉनव्हेज झालं होतं, पण आज संडेमुळे नाही आम्ही उपवासामुळे नॉनव्हेज करू शकत घरात. तर मग मी असाच छान असा कटवडा केला होता. तर खायला अतिशय टेस्टी आणि चवदार झाला होता. याची टेस्ट खूप छान लागते. तर तुम्हाला जर मी रेसिपी शेअर केलेलीच आहे, आवडला असेल किंवा तो जर बनवायचा असेल तर नक्की त्या पद्धतीने बनवा, कारण खूप सुंदर लागतो खायला. तर आता इथे आम्ही सगळ्यांना असं जेवण तयार करून घेतलं आणि मी सगळ्यांना सर्व केलं आणि मला देखील घेतलं आणि आम्ही मस्त मजा मस्करी करत जेवायला सुरुवात केली. आता बघा ताईंनो, आपण जेव्हा माहेरी जातो तेव्हा आई आपल्याला काही काम करू देत नाही. आपल्या आवडीचे सगळे पदार्थ आपल्याला एक एक करून खायला घालते. त्याचप्रमाणे तेव्हा आपल्याकडे ती येते त्यावेळेस आपल्या देखील असंच मन होतं ना की काय करू आणि काय नको, तिला काय काय खायला करू. तर माझं देखील बघा असंच होतं. मी नेहमी माझी मम्मी आली की काही ना काहीतरी असे छान छान पदार्थ बनवत असते आणि तिला खायला घालत असते. का फक्त माहेरीच आपण जाऊन तिच्या हातचं खायचं का, तिने कोणाकडे जाऊन हक्काने खायचं? आता बघा ह्या वयामध्ये तर तिचं माहेर राहिलेलं नसतं, तिचे आई वडील राहिलेले नाहीत, त्यामुळे तिला असं माहेरी जाऊन सुख उपभोगायचे दिवस आता संपलेले आहेत. त्यामुळे ती जेव्हा पण माझ्याकडे येते तेव्हा मी तिचं असं माहेरपण थोडंसं तिला अनुभवायला मिळेल त्या पद्धतीने सगळं काही करत असते. तर अशा पद्धतीने आमचा रविवारचा दिवस छान हसत खेळत मम्मीसोबत गप्पा मारण्यात आणि तिला मस्त कटवडा बनवून खायला घालण्यात गेला. सगळी साफसफाई वगैरे होईपर्यंत दुपारी साडेतीन वाजले होते. पुढे मी टायमिंग शेअर करेनच तुम्हाला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल, हा फॅमिली व्लॉग तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. चला तर व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.